परभणीतील आंदोलकाचा कोठडीत मृत्यू झाला. रिपब्लिकन जनतेकडून महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आलेली आहे. परभणीत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणं आंदोलन करण्यात येत आहे. पण पाहतोय परभणीत आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर संविधानाची प्रत ठेवण्यात आली होती आणि या प्रतीची विटंबना करण्यात आली होती. त्यानंतर आंबेडकरी अनुयायी चांगलेच आक्रमक झालेले पाहायला मिळत होते. दगडफेक, जाळपोळ करण्यात आली होती आणि याच दगडफेकीत सोमनाथ सूर्यवंशी याला पोलिसांकडून ताब्यात घेण्यात आलं. मात्र पोलीस कोठडीतच त्याचा मृत्यू झाला आणि त्यानंतर हे आंदोलन जास्तच वाढताना पाहायला मिळत आहे. आंबेडकरी अनुयायी संताप व्यक्त करताना पाहायला मिळत आहेत.
उद्या माझा आंबेडकरी समाजा नव्हे तर या इथं जे जे संविधान प्रेमी आहेत त्या संविधान प्रेमी सर्व जनतेला आव्हान आहे की उद्या आम्ही सोळा तारखेला या संविधान वाचवण्यासाठी आणि संविधान विरोधी काम करणाऱ्यांच्या विरुद्ध अख्खा महाराष्ट्र बंद करत आहोत आणि त्या महाराष्ट्र बंदला सर्व संविधान प्रेमी जनतेने पाठिंबा द्यावा.
परभणी येथे संविधान विटंबना प्रकरणी एका आंदोलकाचा या ठिकाणी न्यायालयीन कोठडीमध्ये मृत्यू झाला होता आणि या या अनुषंगाने आज परभणी तसेच महाराष्ट्र बंदची हाक या ठिकाणी आनंदराज आंबेडकर यांनी दिलेली आहे. जर परभणीची परिस्थिती पाहिली तर आता हे वातावरण तापण्याचे चिन्ह या ठिकाणी दिसत आहेत. आपण आहोत आंबेडकर पुतळ्याच्या परिसरामध्ये. या ठिकाणी पोलीस प्रशासनाच्या वतीनं तगडा पोलीस बंदोबस्तही या ठिकाणी देण्यात आलेला आहे. परभणीचे जिल्हाधिकारी यांचं ऑफिसही या ठिकाणी फोडण्यात आलं होतं. तर या ठिकाणी त्या अनुषंगानं परभणीचे जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयाच्या समोर मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. आणि जर आता या ठिकाणी बारा वाजता वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकरही या ठिकाणी भेट देणार आहेत. त्याच पद्धतीनं आंबेडकर अनुयायांच्या वतीनं धरणे आंदोलनही या ठिकाणी करण्यात येणार आहे. जर आपण पाहिलं तर परभणी शहराचं या ठिकाणी वातावरण तापलेलं दिसून येत आहे. आपल्यासोबत या ठिकाणी जर पाहिलं आपण तर परि-, परिसरामध्ये पूर्णतः दुकानं बंद करण्यात आलेले आहेत. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर पोलीस प्रशासनाच्या वतीने सर्व खबरदारी घेण्यात आलेली आहे. जय महाराष्ट्रासाठी रमेश महामुने.